माझे नाव वैभव किरण देवरे. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकत आहे. शिवरायांबद्दलचे प्रेम आणि आदराची भावना मी आज काही ओळींमधून सादर कर करणार आहे. ती शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी एकटा शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आणि या सर्वांना एकत्रित घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनात शिव छत्रपतींची नीती. महाराष्ट्र हा आमचा सिंहाचा वाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा बायोडाटा. अंगात हवी रग, रक्तात हवी धग. अंगात हवी रग, रक्तात हवी धग. छाती आपोआप फुगते एकदा जय शिवराय बोलून बघ. ना चिं ना चिंता ना भीती, ज्याच्या मनात शिव छत्रपतींची नीती. मी जाता जाता एवढंच सांगून जातो, कोणी कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. धन्यवाद.
आज आला, पारतंत्र्याचा काळ गेला, शाहिरा जो मनवा चढला हो जी जी जिर जी जिर जी, शाहिरा जो मनवा चढला हो जी जी जिर जी जिर जी. स्वातंत्र्यरूपी सूर्याचा जन्म शिवनेरीवर झाला आणि जिकडे तिकडे आनंदाचा वर्षाव सुरू झाला. राम जन्मला ग सखे राम जन्मला असा ज्यांच्याविषयी बोलत असे छत्रपती शिवाजी महाराज. एकदा सर्वांनी घोषणा द्यायचे, राजा छत्रपती शिवाजी महाराज की, राजा छत्रपती शिवाजी महाराज की.